अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकूनही करू नका या बारा चुका, दारिद्र्य कायमचं पाठीशी लागेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अक्षय तृतीयेला या दिवशी विशेष महत्त्व आहे. हा सण दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला साजरा केला जातो. अक्षय तृतीयेला सोने खरेदी केल्याने जीवनात सुख समृद्धी येते आणि आर्थिक समस्यांपासूनही सुटका मिळते असे मानले जाते. या दिवशी सोने खरेदी क करणे जमले नाही तरी चालेल, पण या चुका करू नका, नाहीतर लक्ष्मी रुष्ट होईल. संपत्तीची देवी लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करताना काही अशी कामे आहेत जी आपण चुकूनही अक्षय तृतीयेच्या दिवशी करू नयेत, नाहीतर गरिबी कायमची आपल्या मागे लागेल. त्या कोणत्या चुका आहेत आज आपण जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्हालाही देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहावी असे वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. चला तर मग जाणून घेऊया त्या कोणत्या चुका आहेत. एक, अशी धार्मिक मान्यता आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी धनाची देवी लक्ष्मीला पूजेत तुळशीचे पान अर्पण करू नये, लक्ष्मीला राग येतो. दोन, अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणाचाही अपमान करू नका आणि तुमच्या विचार आणि वागण्याने कोणाचाही सन्मान आणि आदर दुखावता कामा नये हे देखील लक्षात ठेवा. एखाद्याला दुखावल्यास लक्ष्मी देवी कोपते, लक्ष्मी साथ सोडून जाईल. तीन, धनाची देवी लक्ष्मी सोबत नारायणाला प्रसन्न करायचे असेल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी मांस, मद्य, लसूण, कांदा आणि तामसिक पदार्थांचे सेवन करणे टाळा. अक्षय तृतीयेच्या दिवशी या पदार्थांचे सेवन करू नका, नाहीतर धनहानी होते. चार, अक्षय तृतीयेच्या दिवशी चोरी, गैरवर्तन, हिंसाचार, खोटे बोलणे, असभ्य वर्तन करू नका. यामुळे कमावलेला पैसा नष्ट होईल. त्याचबरोबर या दिवशी केलेली पापेही आयुष्यभर तुमच्यासोबत राहतील. पाच, या दिवशी घरी खडे मीठ टाकून फरशी पुसा. ईशान्य कोपरा, दरवाजे आणि खिडक्या स्वच्छ ठेवा. अस्वच्छ ठिकाणी लक्ष्मी वास करत नाही, म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी तिजोरी अस्वच्छ ठेवू नका.
सहा. सनातन धर्मात अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करण्याची परंपरा आहे. त्यामुळे या दिवशी सोने खरेदी करा, परंतु प्लॅस्टिक आणि स्टीलची भांडी खरेदी करू नका. यावर राहूचा प्रभाव आहे. या वस्तू खरेदी केल्याने घरात दारिद्र्य येते. सात. ज्योतिषांच्या मते अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणालाही उधार देऊ नका. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणालाही उधार देऊ नका. तुमची लक्ष्मी दुसऱ्याच्या घरी जाऊ देऊ नका. आठ. या दिवशी कोणतेही व्यवहार करू नका. कोणताही व्यवहार केल्यास देवी लक्ष्मी घर सोडून जाईल. लक्ष्मी चंचल आहे, त्यामुळे अशा चुका करू नका. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी योग्य गोष्टी करा, नाहीतर यामुळे तुम्हाला दीर्घकाळ आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो. नऊ. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्याने बनवलेले काहीतरी खरेदी करणे शुभ मानले जाते, तर सोन्याचे बनलेले काहीतरी खरेदी करू शकता. तुमच्या क्षमतेनुसार आपल्याला आवश्यक असलेल्या गोष्टी खरेदी करा. यामुळे तुमच्या संपत्तीत कायम भर पडत राहील. दहा. अक्षय तृतीयेच्या दिवशी घराचा पाया घालून अर्धवट तसेच ठेवू नये, कारण असे करणे अशुभ मानले जाते. परंतु जर तुम्हाला नवीन घर घ्यायचे असेल तर हा दिवस घर खरेदी करण्यासाठी किंवा नवीन दुकानाच्या उद्घाटनासाठी खूप शुभ आहे. अकरा. कदाचित फार कमी लोकांना हे माहीत असेल, पण अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभ मुहूर्तावर नवीन रोप लावू नये. याशिवाय इतरही अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही टाळल्या पाहिजेत. बारा. अक्षय तृतीयेच्या दिवशी घराच्या कोणत्याही भागात अंधार ठेवू नका आणि संध्याकाळी सर्वत्र दिवे लावा. नंतर शुद्ध तुपाचा दिवा लावावा. असे मानले जाते की अक्षय तृतीयेच्या दिवशी दारावर दोन दिवे आणि तुळशीजी आणि माता लक्ष्मीजवळ प्रत्येकी एक दिवा लावल्याने आर्थिक समस्या दूर होतात. तेरा. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुमच्याकडे कोणी मदत मागण्यासाठी येत असेल किंवा गरीब व्यक्तीने पैसे किंवा अन्न मागितले तर त्याला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. असे केल्याने देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. ही येणारी अक्षय तृतीया तुम्हा सर्वांच्या जीवनात अक्षय सुख, शांती आणि प्रगतीचे नवीन पर्व घेऊन येवो, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.